विश्वकर्मा चॅरिटेबल ट्रस्टच्या साहाय्याने शेतकरी कुटुंबाला मदतीचा हातभार. येडशी धाराशिव उस्मानाबाद येथे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येडशी धाराशिव येथील मुलगा सागर व आई नानी या दोघांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आपले जीवनमान संपविले. अनेक दिवस पावसाने तडी मारल्यामुळे शेतात कोणतेही पीक घेता येत नसले कारणाने व दिवसेंदिवस अनेक जणांकडून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी घेतलेले पैसे कमी पडत असले कारणाने वैतागून मुलगा व आई या दोघांनी आपले गावाशेजारील शिवारात झाडाला फाशी घेऊन जीवन संपविले. सदर घटनेमुळे संपूर्ण गावावरती शोककळा पसरली, कारण महिला इसम या पंचक्रोशीमध्ये जुन्या काळाप्रमाणे कोणत्याही महिलेची प्रसूती घरीच व आरामदायक पद्धतीने करत असल्यामुळे त्यांची तालुकाभर ख्याती होती. सदर घटनेची माहिती मिळताच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातून मदतीचा ओघ सुरू झाला, ज्यामध्ये विश्वकर्मा चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे खजिनदार राजेंद्र पंडित व सदस्य गणेश सुतार यांनी महाराष्ट्रातील सुतार समाज बांधवांचे मदतीने त्या निर निराधार कुटुंबास पंचवीस हजार रुपयाची आर्थिक मदत जागेवरती जाऊन केली व इतरांना देखील मदतीचे आवाहन केले. प्रतिनिधी रविराज महामुनी, येडशी, उस्मानाबाद.